Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सोलापूरचे ग्रामदैवत शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज यांची मूर्ती देऊन अजित पवार यांचा सन्मान संगीता जोगदनकर यांनी केला. आपल्याला खूप मोठा पल्ला गाठायचा आहे. तुम्ही जिजाऊ, सावित्रीबाईंची लेकी आहात. छत्रपती शिवाजी राजांनी रयतेचे राज्य तयार केले तर सावित्रीबाईंनी महिलांसाठी पहिली शाळा सुरू केली. याची प्रेरणा घेऊन नवीन मुलींना, तरुण पिढीला बरोबर घेऊन पुढे जायचे आहे. त्यांनी दिलेला वारसा जपायचा आहे, असे आत्मविश्वास निर्माण करणारे आवाहन राष्ट्रवादी काँग्रेस राष्ट्रीय अध्यक्ष उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी महिला मेळाव्यात केले. जिंदगी आसान नहीं होती, वो आसान करनी होती है, अशा शब्दात महिलांच्या कर्तृत्वाला महिला प्रदेशाध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी सलाम केला. भव्य नारी शक्ती निर्धार मेळाव्याला राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष उपमुख्यमंत्री अजित पवार, प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे, अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ, अन्न व औषध प्रशासन मंत्री धर्मरावबाबा आत्राम, महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे, महिला प्रदेशाध्यक्षा रुपाली चाकणकर, विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवळ, मदत व पुनर्वसन मंत्री अनिल भाईदास पाटील, मुंबई विभागीय अध्यक्ष समीर भुजबळ, आमदार बाळासाहेब पाटील, मुख्य प्रवक्ते उमेश पाटील, सुरेखा ठाकरे, प्रदेश सरचिटणीस लतीफ तांबोळी आदीसह राज्यातून आलेल्या महिला पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सोलापूर शहरातून जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, महिला निरीक्षक दीपाली पांढरे यांच्या मार्गदर्शनाखाली संगीता जोगदनकर, लता ढेरे, सायरा शेख, शशिकला कसपटे, चित्रा कदम, मोनिका सरकार, कविता पाटील, किरण मोहिते या प्रमुखासह शेकडो महिला कार्यकर्त्या या नारी निर्धार मेळाव्यास उपस्थित होत्या.